मृत परीक्षेचे काम संबंधित शाळेने माहिती सुद्धा बोर्डाचा निष्काळजीपणा गोंदिया जिल्ह्यातील प्रकार सहा महिन्यांपूर्वी हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालेल्या शिक्षकाच्या नावाने नागपूर बोर्डाने प्रात्यक्षिक परीक्षा घेण्यासाठी एक नव्हे तर तब्बल दोन शाळेत बहिर्गत परीक्षक म्हणून नियुक्ती आदेश दिले संबंधित शिक्षक हयात नसल्याची माहिती संबंधित शाळेने बोर्डाला कळवल्यानंतर बोर्डाने मृत शिक्षकाच्या नावाने आदेश काढले आहेत आणि त्यामुळे बोर्डाच्या अजब कारभाराची सर्वत्र चर्चा सुरू आहे अधिकची माहिती अशी की दरवर्षी बोर्डाच्या लेखी परीक्षेपूर्वी प्रत्येक शाळेत विज्ञान विषयाची प्रात्यक्षिक परीक्षा घेतली जाते आणि त्यासाठी इतर शाळेतील विज्ञान शिक्षकाला बहिर्गत प्रशिक्षक म्हणून कोणत्याही एका शाळेत पाठवलं जातं आणि यासाठी बोर्डाकडून विहित नमुन्यात प्रत्येक शाळेतील विज्ञान शिक्षकांची माहिती मागवली जाते गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा येथील जानकीबाई महाविद्यालयातील शिक्षक मिलिंद पंचबाई यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला दरम्यान शिक्षक मिलिंद पंचबाई यांच्या निधनाला सहा महिने लोटले संबंधित शाळेने शिक्षकाचा मृत्यू झाल्याची माहिती बोर्डाला रीतसर पाठवली आहे तसेच यादीत मिलिंद पंचबाई यांचे नाव पाठवले नव्हते ना असे असताना सुद्धा दहावी बोर्डाच्या प्रात्यक्षिक परीक्षा घेण्यासाठी मृत शिक्षक मिलिंद पंचबाई यांना तिरखेडी आणि बिजेपार या दोन्ही शाळेत बहिर्गत प्रशिक्षक म्हणून जाऊन प्रात्यक्षिक परीक्षा घेण्याचे आदेश पाठवले हे आदेश प्राप्त होता शाळेला सुद्धा प्रश्न पडला असून बोर्डाच्या अजब कारभाराचा नमुना पुढे आला आहे प्रकरण म्हणजेच आपल्याला नागपूर बोर्डाकडून जे साहित्य वाटप होतात ते आपल्याला प्रात्यक्षिक आणि तोंडी परीक्षा ज्या आहेत त्यांचे आपल्याला साहित्य वाटप होत असतात आणि ती तारीख निश्चित केली जाते तीस तारखेला आपल्याला ते साहित्य वाटप करण्यात आले पूर्ण लिफाफा बंद असतो आम्ही त्या ठिकाणी मग शाळेत आल्यानंतर आपण बघितलं त्या लिफाफामध्ये प्रात्यक्षिक परीक्षेचे जे एक्सटर्नल असतो तो एस एम यम एल पंचबाई सर जानकी विद्यालय सालेखसा येते आम्हाला माहीत होता की पंचबाई सर मरण पावलेले आहेत आता कसं करायच्या तर मी पांथ पांतावणे सरांशी बोलणी केली की सर बोर्डाला फोन लावा सरांनी फोन लावला तर ठीक आहे आम्ही बघतो स सर, सनिसा आपण केली सरांनी फोन लावला आणि मग त्यांनी म्हटलं की तिथून एक पत्र घेऊन या एम एल पंचबाई सर खरोखरच यांची मृत्यू झालेली आहे ते नाहीत आणि ते पत्र आम्ही बोर्डाला कशाद्वारे व्हॉट्सअपद्वारे बोर्डाला पाठविलं आणि मग त्यांनी परत एका तासाच्या आत आम्हाला दुसरा एस्टर्नर दिला माझी शाळा जानकीबाई विद्यालय सालेकसा जिल्हा गोंदिया इथे श्री मिलिंद लहू पंचबाई लहूजी पंचबाई हे गणित शिक्षक म्हणून कार्यरत होते त्यांचा मृत्यू दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसला हृदयविकाराच्या झटकाने झाला या संदर्भात आम्ही सगळ्या प्रकारचे कागदपत्र सर्व ऑफिसर्सला दिले बोर्डालासुद्धा सादर केलेले आहे त्या उपरांतही आठ दिवसापूर्वी विज्ञान शिक्षक इंटरनल म्हणून बी जे पारची शाळा आणि तिरखेडीची शाळा इथे त्याने पत्रव्यवहार केला आणि त्या अनुषंगाने पेपरला जी न्यूज आलेली आहे ती माझ्या दृष्टीने तरी खोटी आहे कारण यासंदर्भात आम्ही पाठपुरावा केला होता आणि पत्र व्यवहार केला आहे ते आपल्याकडं होते हां उज्ज्वला विद्यालय विजेपार आणि ग्रामविकास विद्यालय तिरखेडी येथील विज्ञान शिक्षक शाळेत आले होते आणि या संदर्भात त्यांनी माझ्याकडून प्रमाणपत्र घेऊन गेले की त्यांचा मृत्यू झालेला आहे ते हयात नाही आहे त्याच्यानंतर अनुकंपा तत्वावर आम्ही त्यांच्या पत्नीला शाळेत घेतलेला आहे आणि त्या रेग्युलर शाळेत बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी गोंदिया